Welcome to my live. स्वागत आहे सर्व त्या दादांचं लाईव्हमध्ये. झाले का जेवण वगैरे? भालेराव दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. नमस्कार सीमाताई. नमस्कार भालेराव दादा. लाईक डन, धन्यवाद. कसे आहात दादा? झाले का जेवण? भालेराव दादा, जेवण झाले का तुमचं? हार्दिक शुभेच्छा सीमाताई साहेब. हर्षला वहिनी, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार सीमाताई. नमस्कार हर्षला वहिनी. भालेराव दादा म्हणतात लाईक डन. ओम दादा हाय. हाय ओम दादा. जेवण झालं का? हो वहिनी, माझं झालं जेवण. तुमचं झालं का? हो ओम दादा, झालं जेवण. तुमचं झालं का? एक नंबर लाईक डन. जय शिवराय. राहू द्या भालेराव दादा, काय हरकत नाही. गूगल बाबा की गलती है वो हम समझ सकते हैं. जय शिवराय भालेराव दादा. हर्षला वहिनी म्हणतायत. हर्षला वहिनी, तुमचं झालं का जेवण? भालेराव दादा, तुमचं झालं का जेवण? कमेंट डिलीट का केली भालेराव दादा? भालेराव दादा, तुमचं झाले का जेवण? हो, जेवले मी. हो का?
बोला, बाकी काय म्हणता? कसे आहेत सर्वजण, सर्व ताई दादा? काय बनवलं होतं आज जेवायला वहिनी? धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी, सपोर्टिंग साठी धन्यवाद. बोला सर्वांनी, सर्व ताई दादांनी लाईव्ह लाईक करा. हो का हर्षला वहिनी? बोला, बोलिए. बहुत बहुत स्वागत है सब भाई बहनों का मेरे लाइव में. खाना पीना हो गया क्या सभी का? कैसे हो आप? माने दादा, काशी दादा, अंकुश दादा, हरीश दादा कुठे गेले? सीसीवर एकटे जण लाईक तीन. जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय. निकिता ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. निकिता ताई, कशा आहात? झाले का जेवण? भारत दादा, लाईक डन. मोठी ताई, धन्यवाद भारत दादा. Seema ताई नमस्कार. ओमी दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. भारत दादा, भारत दादा, ओमी दादा, जेवण झाले का तुमचं? हर्षला ताई नमस्कार. ओमी दादा म्हणतायत. ओमी दादा सपोर्टिंग इमोजी पाठवत आहेत, धन्यवाद दादा.
ताई जेवण करून आलो, विचार आता हो का? धन्यवाद ओमी दादा. नमस्कार ओमी दादा, जेवले का? हर्षला वहिनी म्हणतायत आणि आपले भारत दादा म्हणतायत झाले आहे. हो का भारत दादा? बोला सर्व ताई दादांनी, असं मौन व्रत धरू नका, बोला. हर्षला ताई हो तुम्ही जेवला का? ओमी दादा म्हणतायत. हो का ओमी दादा, काय खाल्लं मग? जेवले मी ओमी दादा. बोला बोला सर्वांनी, मौन व्रत धरू नका, बोला. फक्त 30 मिनिटं लाईव्ह आहे, बोला लवकर लवकर. हर्षला वहिनी धन्यवाद.
ओके, चला, बाय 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 सर्व ताई दादांना. बाय हर्षला वहिनी, बाय बाय, गुड नाईट.